shahapur तालुक्यातील किन्हवली येथील व्यापारी चंदुलाल स्वरूपचंद शहा यांच्या विरुद्ध 1930च्या इंडियन पिनल कोडच्या कायद्याखाली बेकायदा शस्त्रे आणि स्फोटके बाळगल्याच्या आरोपाखाली गुन्हा दाखल करण्यात आला होता. हे प्रकरण ठाणे जिल्हा सत्र न्यायालयात सुरू असताना शहा यांचे वकील प्रभाकर रेगे यांनी या गुन्ह्यातून तुम्हाला सोडवणे आपणास शक्य नसल्याचे सांगितले व दादरच्या हिंदू कॉलनीमध्ये राहणाऱ्या डॉक्टर आंबेडकरांना भेटण्याचे सांगितले. पुढची तारीख कोणती आहे हे विचारून डॉक्टर आंबेडकरांनी त्यांचे वकीलपत्र स्वीकारले. त्यांनी ठाणे येथील सत्र न्यायालयात शस्त्र कायद्याप्रकरणी न्यायाधीशांसमोर 2च मिनिटे युक्तिवाद केला. या युक्तिवादानंतर न्यायाधीशांकडून चंदुलाल शेठ यांना आरोपातून निर्दोष सोडण्यात आलं. यासाठी आंबेडकरांनी फक्त ठाणे ते दादर रेल्वेचे तिकीट हेच मानधन घेतले होते. सन 1930 ते 1938 या कालावधीत shahapur येथील कनिष्ठ स्तर न्यायालयात वकील म्हणून अनेक खटले आंबेडकर यांनी चालवले. shahapur तालुक्यातील वासिंद येथील नाना मलबारी यांच्या घरी डॉक्टर आंबेडकर आले असताना ते ज्या लाकडी खुर्चीवर बसले होते ती खुर्ची त्यांनी आजपर्यंत जपून ठेवली आहे. आता ही खुर्ची कासने या गावी विहारात मलबारी यांनी दान केली आहे.